समस्त आपल्या मराठा कुणबी बांधवांना तसेच आपल्या अठरा पगड जातीतील आपल्या बहुजन बांधवांना आपल्या आमच्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समिती तर्फे जय जिजाऊ जय शिवराय. बांधवांनो, आज आपल्यासमोर याच्यासाठी आलेलो आहे की आपले अ, पालम भागामध्ये आपल्या समस्त मराठा कुणबी बांधवांचं अतिशय मोलाचं योगदान देणारे, सहकार्य करणारे आपले अ, बंटी पाटील, बंटी ढवळे पाटील अ, उर्फ गणपत पाटील हे आपल्या रावराजूर गणामधून, अ, रावराजूर गण क्रमांक सत्याऐंशीमधून आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीच्या सहकार्याने तसेच आपल्या अठरा पगड जातीतील बहुजन बांधवांच्या सहकार्य सहकार्याने पंचायत समितीची निवडणूक लढवणार आहेत ओबीसी म्हणून मराठा कुणबी सर्टिफिकेटच्या माध्यमातून. आणि ही त्यांची जी मागणी आहे, खरं तर ते आमच्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीचे तालुका अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या मागे भरपूर काम आहे. त्यांची इच्छा नव्हती अजिबात, परंतु जरांगे पाटलांचे जे काही ज- जरांगे पाटलावर जीव ओवाळून टाकणारे असतील किंवा अ, मराठा कुणबी तसेच अठरा पगड जातीतील आमच्या चळवळीचे अनेक सहकारी, संभाजी ब्रिगेडचे सहकारी, मराठा सेवा संघाचे सहकारी, टिपू सुलतान ब्रिगेडचे आमचे सहकारी आणि तळागाळातून त्यांच्या गावकऱ्यांची मागणी आहे की बंटी पाटलांना उभं टाकावं. अक्षरशः गावामधनं त्यांच्यासाठी लोकांनी पट्टी केलेली आहे आणि अशा या तळागाळातील लोकांसाठी काम करणाऱ्या मावळ्यासाठी आणि चांगले आणि सुशिक्षित लोक त्या सभागृहामध्ये जावेत आणि जिथे आमचे जे काय आमच्या प्रश्नाला वाचा फोडावी. मी बघतो की परभणीमध्ये जे माझे दोन चार मोजके सहकारी आहेत त्यांच्यामध्ये आमचे बंटी पाटील आहेत, त्यांच्यासोबत पौळ सर आहेत, अनेक लोक आहेत. मग आमच्या फळाफरगडा येथील आमचे सुनील पोळ आहेत, आमच्या गंगाखेडचे सुरेश कोरडे आहेत, असे अनेक सहकारी आहेत. आमचे अ, भागवत आहे, कृष्णा भागवत, या सर्वांच्या आणि मराठा सेवा संघाची टीम असेल, संभाजी ब्रिगेडची आणि आमची मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीचे आणि तसेच आमच्या रावराजूर भागातील आमचे समस्त पाहुणे मंडळी, शिंदे कंपनी असतील, शेंगुळे कंपनी असतील, फळा परगंड्यातील सर्वांना विनंती की जनमानसासाठी काम करणाऱ्या या आपल्या बांधवाला अ, जे की अ, मराठा कुणबी म्हणून ओबीसी म्हणून जे ल पंचायत समितीची निवडणूक लढवणार लढवणार आहेत त्या सर्वांनी आपल्या या बांधवाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.